छत्रपती शिवाजी महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त तसेच रामनवमीनिमित्त गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या माध्यमातून व शिवाजी मित्रमंडळ यांच्या वतीने संपन्न होत असलेल्या विराट कुस्त्यांच्या दंगलेचे आयोजन दिनांक एप्रिल चोवीस रोजी जगदगुरु श्री संत तुकाराम महाराज क्रीडांगण ध्रुवनगर सातपूर नाशिक या ठिकाणी करण्यात आले होते या भव्य कुस्त्यांच्या दंगलींसाठी जिल्हाभरातून नामांकित महिला आणि पुरुष पैलवानांनी सहभाग नोंदवला यावेळी स्पर्धेचे आयोजक माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी या कुस्ती स्पर्धा आयोजनाविषयी माहिती दिली शिवछत्रपती शिवाजी महाराज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त निमित्त पंधरा एप्रिल रोजी विराट अशी कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आयोजित केली जाते आणि, आ, के आणि या कुस्ते प्रेमींना आणि कुस्तीगीरांना या ठिकाणी प्रोत्साहन मिळत असतं आणि हा खेळ पुढे चालू राहावा या हेतूनही खरोखर या कुस्त्यांची नियोजन केलं जातं आज या ठिकाणी शेवटची कुस्ती त्र्यंबकेश्वर तालुका वेळून जगा बाळू बोडके याची तीस हजार रुपयावर कुस्ती होणार आहे आणि बाळू बोडकेने आपल्या नाशिक जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रावर गाजवलेलं आहे अशा या अनेक लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अतिशय चांगले परिवार या ठिकाणी दरवर्षी येतात आणि एक आनंद त्यांना मिळतो मला अमोल पाटील आम्हाला सुद्धा एक मोठा आनंद मिळत असतो आणि एक आम्हाला वाटतं की जे चांगली मुलं आहे त्यांना शाबासकी मिळावी त्यांना प्रोत्साहन मिळावं त्या दृष्टिकोनातून या गोष्टी आयोजित केलेल्या आहेत सगळ्यांना खूप धन्यवाद या ठिकाणी आल्याबद्दल

या स्पर्धेत दिनकर पाटील यांनी भव्य असे एक लाख अकरा हजार रुपये आणि मानाची गदा असे पारितोषिक ठेवण्यात आले होते हे पारितोषिक तीन वेळा उत्तर महाराष्ट्र केसरी आणि दोन वेळा महाराष्ट्र चॅम्पियन युनिव्हर्सिटी नॅशनल चॅम्पियन असलेला पहिलवान बाळू बोडके यांनी पटकावली यावेळी आखाड्यामध्ये पंच म्हणून बेंडकुळ वसतात पैलवान संदीप चव्हाण पैलवान वैभव नांगरे पैलवान महेश पवार पैलवान सचिन बोडके पैलवान राजू पेहरे तसेच उपस्थित रामचंद्र पाळदे वसतात रामदास सुरडे महाराष्ट्र चॅम्पियन वाघ वसतात पैलवान शरद धात्रक जीवन वसतात मोहन तात्या भांगरे मच्छिंद्र भडांगे आदींनी काम पाहिले तर राहुल बोडके समालोचन काम पाहिले याप्रसंगी युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे अमोल पाटील माजी नगरसेवक रवींद्र धिवरे बाबूजी पाटील सोमनाथ शिंदे पैलवान पिंटू तांबोळी पैलवान रतन सांगळे यादव यांसह सा कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात सातपूर